पेण तालुक्यातील बोरगावचा रस्ता कधी होणार? नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे रायगड जिल्हा समन्वयक श्री नरेशजी गावंड यांनी बोरगाव रस्त्यासंदर्भात प्रशासक अधिकाऱ्यांना विचारणा केली असता बोरगाव रस्त्याचे काम कधी चालू होणार, दिवाळीमध्ये रस्त्याचे कामकाज सुरू होईल असं प्रशासक अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी सांगितलं होतं. परंतु दिवाळी झाली, अजूनपर्यंत कुठलाही रस्त्याचा कामकाज चालू झाला नाही. जर लवकरात लवकर रस्त्याचे कामकाज चालू झालं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्हा समन्वयक श्री नरेशजी गावंड आंदोलन छेडणार आहेत, असा इशारा त्यांनी संबंधित प्रशासकीय अधिकारी व ठेकेदार यांना दिला आहे.
आज आपल्यासमोर गावंड साहेब आहेत. गावंड साहेब, काय आपले प्रश्न आहेत आणि बोरगाव रस्त्यासंदर्भात आपण वारंवार विचारणा करता प्रशासनाला आणि प्रशासन आपल्याला काय उत्तर देतं आहे, काय सांगाल?
गणपतीच्या पूर्वी मी पेण नगरपालिकेमध्ये मागे हे विचारणा केली होती की पेण ते बोरगाव रस्ता हा कधी होणार. त्यावेळेला त्या मुख्याधिकारी असतील किंवा पेण नगरपालिकेचे इंजिनियर कांबळे साहेब असतील यांच्या दालनामध्ये एकत्र मिटिंग पण केली. गणपतीपूर्वी हा रस्ता करणार होते, परंतु आज करतो उद्या करतो, वर्क ऑर्डर झाली नाही, वर्क ऑर्डर झाली. संबंधित जो कोण ठेकेदार आहे त्याच्याशी चर्चा केली की हा रस्ता कधी करणार. तेव्हा त्या संबंधित ठेकेदारांनी मला असं पण सांगितलं की जो रस्ता मला करायचा आहे 13 घरांच्या आलीपासून रिंग रोडपर्यंत, त्या रिंग रोडमध्ये जे काय रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये जे MSEBचे पोल आहेत ते पोल हटवण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी जी काय हटवण्याचं जी काय त्यांना मोबदला द्यायचा आहे किंवा त्यांना पैसे द्यायचे आहेत की जे पोल हटवा ते त्यासाठी पण पैसे भरले असं संबंधित ठेकेदारांनी म्हणलं. गणपतीपूर्वी हा रस्ता करणार होते, ते तो तर झाला नाही. नंतर 13 घरांची आली ते रिंग रोडपर्यंत हा एक टप्पा आहे आणि रिंग रोडपासून बोरगावपर्यंत असं हे दोन टप्पे आहेत. तो नगरपालिकेचा निधी तो नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत आहे. त्याच्या पुढचा रस्ता जो पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल किंवा अजून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तो रस्ता पडलेला आहे. पण संबंधित ठेकेदारांना, दोन्ही ठेकेदार त्यांच्याशी मी प्रामुख्याने नरेश मारुती गावंड शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक म्हणून पाठपुरावा करतोय. मला सांगण्यात आलं की गणपतीच्या पूर्वी करू, नंतर सांगण्यात आलं की दिवाळी झाल्यानंतर करू, दिवाळीपूर्वी करू, दिवाळीच्या सुट्टीत करू, पण आजतागायत अजूनपर्यंत रस्त्याला कसल्याही प्रकारचं काम सुरू झाल्याचं दिसून येत नाही. तरी मी संबंधित त्यांना विनंती करीन की बाबा आता तुम्ही करणार आहात की नाही. जर निधी जर येऊन तो परत गेला मग हा रस्त्याचं काम रस्ता होणार कसा? संबंधित इथे कोनायसन म्हणून शाळा इंग्लिश मीडियमची पोरं शिकतात, तिथं रोज लोक जाय करतात, लहान थोरांपासून मोठे लोक रोज सकाळ संध्याकाळी वॉकिंगला येतात, तरी पण ह्या लोकप्रतिनिधींना किंवा ह्या संबंधित ठेकेदारांना दिसत नाही. मी आपल्याला आवाहन करतोय की जर हा लवकरात लवकर तुम्ही काम केलं नाही, सुरू केलं नाही तर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या गटाच्या माध्यमातून आंदोलन करीन.
साहेब, इथं रोज सकाळी लोक फिरायला जातात मॉर्निंग वॉकला. 4 वाजल्यापासून मला असं वाटतं संध्याकाळपर्यंत लोक जातात. त्या पावसाळ्यामध्ये पण हा भरपूर त्रास झाला होता. पावसाळ्यामध्ये पण आपण एक बातमी याच्या संदर्भात टाकली होती आणि त्या बातमीनुसार आपल्याला ठेकेदारांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर रस्ता हा करण्यात येईल, परंतु अजूनपर्यंत तो रस्ता काय केलेला नाही. जर हा रस्ता जर समजा बायचान्स हे करतील नाही करतील, जर झालाच नाही तर आपलं पुढचं पाऊल कसं असेल?
100% मी विनंती केली. आता बघा, कारणं वेगवेगळी सांगण्यात आली की गणपती सण आहे, त्याच्यानंतर सांगितलं दिवाळी सण आहे आणि नंतर सांगितलं की इलेक्शन आहे, इलेक्शन झाल्यानंतर करू. आता सर्व काय पूर्ण झालं आहे, तरी पण जो कोण ठेकेदार असेल, मी इथल्या लोकप्रतिनिधींना विनंती करीन की जो कोण ठेकेदार असेल की 13 घरांच्या अलीपासून रिंग रोडपर्यंत आणि रिंग रोडपासून बोरगावपर्यंत जो कोणी ठेका घेतला असेल त्यांना लोकप्रतिनिधींनी सांगावं की हा लवकरात लवकर रस्ता करावा. मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यात बघतोय की महिला वर्ग लहान मुलांना शाळेत घेऊन येतात आणि माझ्या घराच्या समोर हा रस्ता जो आहे तिथे कितींदा तरी महिला तिथं त्या मुलांना घेऊन पडल्या मोटरसायकलवरनं. तरी हे एवढं मागच्या वेळेला पण मी बाईक दिली होती की या रस्त्याची अवस्था अशी आहे, तरी पण ह्या लोकांचे डोळे उघडत नसतील तर मी लोकांना विनंती करेन एकदा सर्व जे कोण आपली मुलं शिकतात इथे किंवा रोज वॉकिंगला येतात सगळ्यांना घेऊन इथे आंदोलन करीन असं मी आज जाहीर सांगतो.
धन्यवाद साहेब.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.